नाशिकच्या पंचवटी परिसरात एक घटना घडली. 22 जून रोजी आक्षेपार्ह पत्रकं वाटण्यात आली. त्यावर काय मजकूर आढळला तर जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, इशारा. काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये आणि तसं केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडकं देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भिमटे स्तंभ उभं केले आहेत ते तात्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणं, चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामाच्या धरतीला मलिन करू नये, तसं दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावं. जो कोणी परत निळा झेंडा हातात घेऊन दिसला तरी त्याला वाळीत टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातीसोबत मांग, महार, ढोर, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलू नये, त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये, त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम असा मजकूर लिहून त्याखाली एका नावाचा उल्लेख देखील केला गेलाय. हा आक्षेपार्ह मजकूर असलेले पत्रक पंचवटी परिसरामध्ये वाटण्यात आली आणि यामुळे या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं. ज्या समाजाविरोधात ही पत्रकं होती तो संबंधित संपूर्ण समाज हातात निळे झेंडे हातात घेऊन रस्त्यावरती उतरला होता. काही परिसरात रास्ता रोको सुरू झालं, अनेक ठिकाणी दुकानं बंद ठेवण्यात आलेली. नंतर पोलीस तपासात माहिती उघड झाली की या पत्रकांवर फोटो असलेल्या, नाव असलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी मुद्दाम आक्षेपार्ह मजकूर छापण्यात आला. पत्रकावर फोटो असलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाचा आणि मुख्य आरोपीमध्ये वाद निर्माण झालेला. प्रेम प्रकरणातून वाद निर्माण झाल्यानंतर मुख्य आरोपीने या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी हे कृत्य केल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्या मुख्य आरोपीला ताब्यातही घेतलंय. झालं गेलं ते प्रकरण दोन कुटुंबातल्या वादाबद्दल नक्कीच होतं, पण या प्रकारामुळे दोन समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न झाला हे मात्र तितकंच खरं. याआधी देखील इतिहासात अशीच एक घटना घडली होती, पण तेव्हा जाती व्यवस्थेच्या बुरुजाला सुरुंग लावण्याची कामगिरी करून दाखवली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. होय, नाशिकमध्ये झालेल्या या प्रकरणामुळं काळाराम मंदिराचा इतिहास आठवला जातोय, कारण याच पंचवटीतील काळाराम मंदिर प्रवेशासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी संघर्ष केलेला. त्या संघर्षात डॉक्टर बाबासाहेबांवरती दगडफेकही झालेली. काळाराम मंदिरात प्रवेश न मिळाल्यामुळं आंबेडकरांनी हिंदू धर्म त्यागाची घोषणा केली होती आणि देशाच्या इतिहासाला नवं वळण मिळालं होतं. ते साल होतं 1930चं. खरं तर भारतीय इतिहासात 1930 हे साल अनेक अर्थाने गाजलं. याच वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 मार्च 1930 या दिवशी दलित हिंदूंच्या सामाजिक स्वातंत्र्यासाठी नाशिक इथल्या मंदिर प्रवेशाचा लढा सुरू केला. या सत्याग्रहासाठी नाशिकच्या काळाराम मंदिराची निवड करण्यात आली. काळाराम मंदिर सत्याग्रह करण्याआधी बहिष्कृत भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी झणझणीत अग्रलेख लिहिला होता. त्यात त्यांनी स्पष्ट नमूद केलं होतं की काळाराम मंदिरासाठी सत्याग्रह करणं अपरिहार्य झालंय. आपण लवकरच मंदिर प्रवेशाची चळवळ हाती घेणार आहोत. जोपर्यंत हिंदू म्हणून या समाजाचे आहोत तोपर्यंत मंदिर प्रवेश हा आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही बजावूनच दम घेऊ. सत्याग्रहाचा दिवस ठरला, परंतु त्यापूर्वी सत्याग्रहींनी काळाराम मंदिराच्या व्यवस्थापकांना विशिष्ट अवधीपर्यंत अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या हिंदूंना राम मंदिर खुलं न झाल्यास मंदिर प्रवेशार्थ आपण सत्याग्रह करणार आहोत अशी रीतसर लेखी सूचना दिली. 2 मार्च 1930ला डॉक्टर बाबासाहेबांनी नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू केला. या सत्याग्रहाची सगळी जबाबदारी ही दादासाहेब गायकवाड यांच्याकडे सोपवण्यात आली होती. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून नाशिकच्या दिशेने लोक येऊ लागले. ट्रक भरून लोक रोज नाशकात उतरू लागले होते. बाबासाहेबांचे चरित्रकार धनंजय कीर यांनी म्हटल्याप्रमाणे या सत्याग्रहासाठी महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकातून सुमारे 15,000 सत्याग्रही नाशिकमध्ये जमा झाले होते. सत्याग्रहाचे प्रवर्तक, प्रसारकर्ते आणि कार्यकर्ते जवळजवळ सर्वच दलित समाजाचे होते. बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली 2 मार्चला सकाळी 10 वाजता एक टोलेजंग सभा इथे भरवण्यात आली. सत्याग्रह कसा चालू ठेवायचा, कोण नेतृत्व करणार, पहिली आघाडी कुणाची असेल, किती लोकांचे गट असावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं हे की हा सत्याग्रह अहिंसेच्या मार्गाने करायचा अशा सगळ्यांना सूचना देण्यात आल्या. दुपारी 3 वाजता 15,000 लोकांची मिरवणूक निघाली. मिरवणूक राम मंदिराजवळ येताच जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख, जिल्हा न्यायाधीश हे मंदिराच्या दरवाजाजवळ आले. मंदिराचे सर्व दरवाजे बंद असल्यामुळं मिरवणूक गोदावरीच्या घाटाकडे वळाली. तिथे या मिरवणुकीचं रूपांतर भव्य अशा सभेत झालं. या दिवशी मंदिरात प्रवेश मिळाला नाही म्हणून एक जंगी सभा घेऊन ही मिरवणूक विसर्जित करण्यात आली. पण त्याच रात्री सत्याग्रह करण्याचा निश्चय करण्यात आला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 तारखेला सत्याग्रहाची सुरुवात झाली. सत्याग्रहाच्या 4 तुकड्या पाडण्यात आल्या. प्रत्येक तुकडीत 150 सत्याग्रही होते. या तुकड्या मंदिराच्या चारही दरवाजावरती सकाळपासून ठाण मांडून बसल्या. मंदिराचे सर्व दरवाजे बंद होते. दरवाजे उघडल्यास सत्याग्रही मंदिरात प्रवेश करणार आणि रामाचं दर्शन घेणार असं ठरलं होतं. ब्रिटिश जिल्हाधिकारी आणि 2 दंडाधिकारी हे वातावरण शांत राहावं म्हणून काळजी घेत होते. बंदूकधारी शिपाई मंदिराभोवती कडेकोट पहारा देत होते. देवळाच्या भिंतीपासून 300 यार्डच्या आत दगड, लाठीकाठी, हत्यार वगैरे काही आणता कामा नये असा हुकूमच सरकारने काढला होता. पोलीस अधीक्षक रेनॉल्ड्स यांनी देवळाजवळ आपला तंबू ठोकला होता. दर 5-10 मिनिटांनी सत्याग्रह्यांनी भरलेल्या लॉऱ्या नाशकात येत होत्या. बाबासाहेब आंबेडकर येता क्षणी सत्याग्रही उठून आनंदाने उड्या मारू लागले, त्यांना सलाम करू लागले, गांधीजी की जय अशा घोषणा देऊ लागले. अशा प्रकारे 9 एप्रिल पर्यंत हा सत्याग्रह सुरूच होता. या दिवशी रामनवमी आली होती. श्रीरामचंद्रांचा रथ बाहेर पडणार होता. स्पृश्य आणि अस्पृश्य या दोन्ही बाजूंच्या लोकांकडून तडजोड झाली आणि असं ठरलं की स्पृश्य अस्पृश्यांनी मिळून रामाचा रथ ओढायचा.
सत्याग्रही कार्यकर्त्यांसह आंबेडकर मंदिराजवळ ती आले, पण बाहेर आलेल्या रथाला हात लावण्याच्या आधीच स्पृश्य हिंदूंनी हुलकावणी देऊन तो रथ दुसरीकडून बाहेर काढला. अस्पृश्य सत्याग्रहींनी त्या रथाचा पाठलाग केला. यावरून मिरवणूक बाजूला राहिली आणि मारामारी आणि दगडफेक सुरू झाली. तोवर बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्ष घटनेच्या ठिकाणी पोहोचले. बाबासाहेबांचे सहकारी त्यांच्या डोक्यावरती छत्री धरून उभे होते, कारण की त्यांचं दगडापासून त्यांना संरक्षण करण्याचा ते प्रयत्न करत होते. भास्करराव कद्रेकर या भंडारी तरुणाने पोलिसांचे कडे तोडून रथाकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो थोड्या वेळाने रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडला. दगडफेकीमुळं बाबासाहेबांना देखील इजा झाली. या सत्याग्रहानंतर नाशिक जिल्ह्यात अस्पृश्य हिंदूंना भयंकर अशा छळाला सामोरं जावं लागलं. त्यांच्या मुलांच्या शाळा बंद झाल्या, त्यांच्यासाठी रस्ते बंद झाले, बाजारात धान्य मिळायचं बंद झालं, त्यांना वाईट टाकलं जात होतं. सनातनी हिंदू त्यांच्यावरती दमदाटी करू लागले. तुम्ही माजले आहात अशा शब्दांमध्ये अस्पृश्यांना बोलणी खावी लागत होती. ही दुःख भोगूनही ही सत्याग्रही लोक सत्याग्रह सुरूच ठेवत होती. आंबेडकरांना गोलमेज परिषदेसाठी लंडनला जावं लागलं, पण त्यांच्या गैरहजेरीत भाऊराव गायकवाड यांनी हा लढा सुरूच ठेवला. अशा प्रकारे हा सत्याग्रह 1935 पर्यंत म्हणजेच 5 वर्ष चालला. पण अस्पृश्यांना मंदिर प्रवेश मिळाला नाही. या सत्याग्रहाच्या अनुभवानंतर बाबासाहेबांनी इतर कोणत्याही मंदिर प्रवेश आंदोलनामध्ये भाग घेतला नाही. मंदिरात प्रवेश करून जातींचे प्रश्न सुटणार नाहीत हे त्यांच्या लक्षात आलं होतं. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच सर्व मंदिरं खुली झाली आणि अस्पृश्यांना मंदिरांमध्ये प्रवेश मिळाला. पण काळाराम मंदिरात झालेल्या सत्याग्रहाने काय साध्य झालं असा जो प्रश्न विचारला जातो, त्या प्रश्नाचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमरावतीमध्ये घेतलेल्या एका सभेत दिलं होतं. आंबेडकर म्हणाले होते की उपासनेचे अनेक प्रकार आहेत. देवाचे प्रत्यक्ष पूजन देवळात करता यावे म्हणून अस्पृश्यांना देवळात प्रवेश पाहिजे असं नाही. त्यांना सिद्ध करायचं आहे की त्यांच्या प्रवेशाने देवालय भ्रष्ट होत नाही किंवा त्यांच्या स्पर्शाने मूर्तीचं पावित्र्य कमी होत नाही. म्हणजेच काळाराम मंदिरातील सत्याग्रह हा प्रतिकात्मक लढा होता, जो समाज जातीयवादाला बळी पडलाय त्या समाजाला अंधकारातून बाहेर काढण्यासाठी. त्यामुळे आजही काही अशा घटना घडत असतील, कोणी मुद्दामून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी कृती करत असेल तर त्याला बळी पडू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.